आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
आज चाळीसगाव महामार्ग पोलिसांनी बोडरे फाटा येथे केलेल्या तपासणीदरम्यान एका संशयित वाहनात जवळपास 39 किलो ॲफेंटमाइन हा अंमली पदार्थ आढळून आला असता पोलिसांनी सदर वाहन चालक व वाहन ताब्यात घेतलंय. सदर घटनेची माहिती मिळताच आमदार मंगेश चव्हाण यांनी तात्काळ महामार्ग पोलीस केंद्र येथे भेट देऊन कारवाईबाबत अधिक जाणून घेतले. अंमली पदार्थांचा पुरवठा वाढवून त्या माध्यमातून देशातील तरुण पिढीला व्यसनाधीन करणे व देश खिळखिळा करण्याचे काम देशाचे शत्रू करत आहेत. मंगेश चव्हाण यांनी सदर कारवाईबाबत तात्काळ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांना माहिती दिली असून याचा सखोल तपास करण्याची विनंती केली आहे. राज्याचे पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे व पोलीस अधीक्षक जळगाव डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी देखील या कारवाईची गांभीर्याने दखल घेतली असून पुढील तपास युद्ध पातळीवर सुरू आहे. ड्रग्जमुक्त महाराष्ट्र या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेला बळ देणारी ही कारवाई असून सर्व पोलीस प्रशासनाचे मी अभिनंदन करतो, असे प्रसार माध्यमांशी बोलताना आमदार मंगेश चव्हाण म्हणाले.
जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी, ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं. खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्सची किंमत साधारण 1 करोड ते 1.5 करोड रुपये पर किलो, म्हणजे 40 ते 60 कोटी रुपयाचा ॲफेडामाइन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं. खरं तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली, पोलीस प्रशासनाने माहिती घेतली. हे दिल्लीहून निघालं होतं. इंदोर, धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी ते करण्याचं त्यांचा ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या. परंतु यामागे एक मोठं रॅकेट, मोठं सिंडिकेट, यात बरेचसे मोठे लोक असण्याची शक्यता आहे. यामध्ये मोठ्या एका मुंबईच्या सेललाच किंवा या संदर्भातल्या NCBच्या नार्कोटिक्स ब्युरोलाच हा तपास देऊन आणि हा तपास सखोल करावा अशी मागणी या माध्यमातून मी करणार आहे. खरं तर यामागे एक मोठं अर्थकारण, देशातली एक पॅरलल अर्थव्यवस्था या माध्यमातून उभी करण्याचे काही लोक प्रयत्न करतायत.
MIDC मधील गाठी ठेवलेल्या गोडाऊनला लागलेल्या आगीत 16 कोटी रुपयांचा कापूस जळून खाक. National Bulk Handling Corporation Private Limited, Andheri, Mumbai यांनी चाळीसगाव येथील MIDCमधील भीष्मा इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेडच्या गोडाऊनमध्ये ठेवलेल्या कापसाच्या 6300 गाठींना 23 जुलैला पहाटे 3 वाजता अचानक आग लागून या आगीत कापसाच्या सर्व गाठी जळून खाक झाल्यात आणि कंपनीचे जवळपास 15,89,78,017 रुपयांचे नुकसान झाले. प्रत्येक गठाण 165 किलो वजनाची होती. कंपनीचे सदरचे गोडाऊन भाड्याने घेतलेले होते व या गोडाऊनमध्ये डिझोग्रेन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या 2700 कापसाच्या गाठी अंदाजे किंमत 6,82,98,440 रुपये, यश एंटरप्राइजेसच्या या कंपनीच्या 1400 कापसाच्या गाठी अंदाजे किंमत 3,53,29,766 रुपयांच्या ठेवलेल्या होत्या. या सर्व गाठी जळून खाक झाल्या होत्या. परवा रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचे काम चाळीसगाव, भडगाव, पारोळा, मालेगाव येथील अग्निशमक दलाचे अधिकारी व कर्मचारी करत होते. एकूण 36 बंब आग विझवण्यासाठी वापरण्यात येऊनही आग आटोक्यात येऊ शकली नाही. चाळीसगाव शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांनी देखील घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन आग विझवण्याच्या कामात सक्रिय सहभाग घेतलाय. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला समाधान सूर्यभान तायडे वय 36 यांनी दिलेल्या तक्रारीवरून या नोंदीच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक सुभाष पाटील हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास करत आहेत. सगळं वाक्य दोन दोन वेळा लिहिलेलं आहे. दोंडाईचात प्रहार पक्षाचे पंकज सिसोदिया यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन. आंदोलनात विविध पक्षांचा सहभाग आणि पाठिंबा. दोंडाईचा शहरात प्रहारचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष पंकजसिंह सिसोदिया यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. शेतकरी कर्जमाफी व दिव्यांग, विधवा, शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार व कामगार आणि आरोग्य आणि शिक्षण आदी प्रलंबित मागण्या पूर्ण व्हाव्यात या विषयावर नंदुरबार चौफुली येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष पंकज सिसोदिया यांनी अप्पर तहसीलदार संभाजी पाटील यांना निवेदन दिले. यावेळी प्रहारचे गजानन पाटील, विखरणचे गुरव नाना, सीमाताई बागले, महिला शहर अध्यक्ष कैलास तिरमले, आनंद मोरे, देवेंद्र ठाकूर, पावभा गिरासे, वंदना गिरासे, दीपक पाटील, सुनीलाल धनगर, प्रकाश बेडसे, रीनाताई भोई, शिवाजी कोळी आदी प्रहार सैनिक उपस्थित होते. या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई गिरासे, रिपब्लिकन पार्टीचे रामभाऊ माणिक, कैलास आखाडे, वंचित आघाडीचे तालुका अध्यक्ष दीपक सोनवणे, उबाठा शिवसेनेचे शाणाभाऊ सोनवणे, शैलेश सोनार, काँग्रेसचे राहुल माणिक, गिरीश पाटील, माजी नगरसेवक रवी जाधव, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे गुलाबराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते निंबादाजी पाटील, पिंटू महाजन हे आंदोलनास्थळी उपस्थित होते. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, दिव्यांगांना 6000 मानधन मिळालेच पाहिजे, बच्चूभाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो अशा घोषणा देत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनास्थळी दोंडाईचा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी व टीमने चोख बंदोबस्त ठेवला होता.
या आंदोलनाचा या सरकारवर काही उपयोग होत नाहीये. तरी बच्चूभाऊंनी पदयात्रा 138 किलोमीटरची पदयात्रा करून सुद्धा आता पुढचं उपोषण केलं. उपोषण झाल्यानंतर आम्ही आता या 24 तारखेला आज रोजी चक्काजाम आंदोलन शेतकऱ्यांसाठी व दिव्यांगांसाठी व विधवा महिलांसाठी आम्ही हा चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. तरी आमच्या मागण्या या प्रशासनापर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजे आणि आम्ही येणाऱ्या काळात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही याच्याहून तीव्र आंदोलन करू, असा इशारा आम्ही याच 24 तारखे रोजी पूर्ण आणि आजच्या रोजी वंचित आघाडी असेल, इंडियन पब्लिक पार्टी असेल, उबाठा शिवसेना असेल, मनसे असेल, इतर सर्व जे संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, पक्ष आहे, यांनी आज आम्हाला जाहीर पाठिंबा देऊन इथं शक्ती प्रदर्शन आज दिव्यांगांना व शेतकऱ्यांसाठी आज या सर्वजण रस्त्यावर उतरून एकजुटीने एक ताकदीने सर्वांनी विरोधी पक्ष सोबत आम्ही काम करत आहोत आणि आज या मोर्चाला आम्ही पुढचं स्वरूप देणार आहोत.
धुळ्यात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे एका पेट्रोल पंप उद्घाटनासाठी येत असताना त्यांच्या विधानसभेतील व्हायरल झालेल्या रम्मी खेळण्याच्या व्हिडिओच्या विरोधात ठिकठिकाणी रास्ता रोको, काळ्या फिती दाखवून आंदोलनं करण्यात आलीत. त्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने महामार्ग क्रमांक 3 लगत हॉटेल टॉपलाईनजवळ रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वात पत्ते व काळ्या फिती दाखवत राजीनाम्याची मागणी करणाऱ्या घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच हॉटेल टॉपलाईनजवळच शिवसेना उबाठा गट यांनी देखील पत्ते व काळ्या फिती दाखवत कृषी मंत्र्यांनी राजीनामा द्यावा असे घोषणा देत कृषी मंत्र्यांना समर्थन देणारे माजी आमदार शरद पाटील यांचाही निषेध करण्यात आला. बाबळे फाटा येथे शिवसेना उबाठा गट शिंदखेडा तालुका प्रमुख शहाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली देखील आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आंदोलन करताना पोलिसांनी ताब्यात घेतले होते.
महाराष्ट्रासाठी अतिशय शोकांतिका आहे की या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधान भवनामध्ये बसून रमीचा पत्त्याचा गेम या ठिकाणी खेळत आहे. हा अतिशय चुकीचं वर्तन त्यांनी केलेलं आहे, ते शोभनीय नाही. यासाठी धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा धुळे जिल्ह्याला विरोध करतोय. त्यांनी जिल्हा दौरा करू नये, त्याऐवजी पत्त्यांचा गेम त्यांनी खेळावा आणि तात्काळ राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे.
या माणिक कोकाटेचा लवकरात लवकर या ठिकाणी अजित पवार असतील, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांनी त्याचा राजीनामा घ्यावा, नव्हे तर त्याच्या ढुंगणावरती लात मारून त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात या ठिकाणी बरखास्त केलं पाहिजे. हा प्रकार घडल्यानंतर 2 दिवसांनी तो लगेचच त्या ठिकाणी स्टेटमेंट देतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो हे सरकार भिकारी आहे, हे सरकार कंगाल आहे. असा प्रकारचा मंत्री जर तुमच्या मंत्रिमंडळामध्ये राहत असेल तर तुम्ही या महाराष्ट्राला कोणता आदर्श या ठिकाणी देतायत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी अजूनही या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि फडणवीसांना सांगणं आहे की उद्धव साहेबांची शिवसेना अशा मंत्र्यांचा निषेध करण्याकरता या ठिकाणी जिवंत आहे आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही माणिकराव कोकाटे यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे आणि त्यांना जिल्हाबंदी या ठिकाणी केलेली आहे.
बाबळे फाटा येथे शरद पाटील यांचा नयन पेट्रोलियमचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते. त्याप्रसंगी माजी आमदार शरद पाटील, श्यामकांत सणीर, किरण शिंदे, किरण पाटील, ज्ञानेश्वर पाटील व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
की सेंद्रिय शेतीसाठी आपल्या जिल्ह्यामध्ये शेतकरी फार प्रयोग करतायत. म्हणजे मी आता तर सेंद्रिय शेती करावी लोकांनी हा आग्रह करतोय. सेंद्रिय शेतीसाठी मी देशी गाईच्या साठी जवळपास 10-15 हजार याच्या प्रत्येक युनिट मागे 15,000 सबसिडी अनुदान या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. किंबहुना देशी गाईच्या मार्फत जे काही मलमूत्र तयार होणार आहे, त्यापासून जे औषधं तयार होणार आहेत, ती औषधासाठी सुद्धा या ठिकाणी काही अनुदान या ठिकाणी लागू करणार आहे. एकीकडे आम्ही लोकांना सांगतो की सेंद्रिय शेती तुम्ही प्रेफर करा आणि दुसऱ्या बाजूला रासायनिक शेतीसाठी शेतकऱ्यांची ओरड आहे, युरिया मिळत नाही, डीएपी मिळत नाही. त्यामुळे आता दर वर्षाला जर 10-15% युरिया आणि डीएपी जर वाढणार असेल तर मग रासायनिक शेतीचा वापर, रासायनिक पदार्थाचा वापर जास्त होतोय, रासायनिक शेती जास्त या ठिकाणी लोक करायला लागले, हे पण एक धोक्याचे निशाण असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे सेंद्रिय शेतीला जोपर्यंत आपण प्रोत्साहन देऊ शकत नाही.
अनिलच निघाला वैजंताबेनचा खुनी, अवघ्या 800 मीटर अंतरावरच केले 2 खून. सुरत येथील वैजंताबाई भोई हिचाही खून सुमठाणे शिवारात खून केलेल्या अनिल संदानशिव यानेच केल्याचं अंमळनेर पोलिसांनी निष्पन्न केलंय. 25 रोजी पहाटे त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उंदीरखेडा येथील शोभाबाई रघुनाथ कोळी वय 48 या घरकाम करणाऱ्या महिलेचा सुमठाणे शिवारात खून झाल्याची बाब उघडकीस आली होती. सुमठाणे येथील अनिल गोविंदा संदानशिव याला पोलिसांनी अटक केली आहे. दगडांनी ठेचून तिचा खून केल्याचं उघडकीस होतं. दरम्यान 23 रोजी त्याच घटनास्थळापासून अवघ्या 800 मीटर अंतरावर जानवे तालुका अंमळनेर हद्दीत पोलिसांना वैजंताबेन भगवान भोई वय 50 हिचे आधार कार्ड, साहित्य, कवटी, हाडे, चपला असे साहित्य आढळून आले. सुमठाणे शिवारातील खून देखील अंमळनेर पोलिसांना आधी कळला होता. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांचा संशय बळावला. त्यांनी तपासाची चक्रे फिरवलीत. वैजंताबेन ही मूळ फरकांडे तालुका एरंडोल येथील असून ती 2 मे रोजी सुरत येथून गावी आली होती. नंतर ती पुन्हा सुरत गेली. तेथून बेपत्ता झाली होती. तिची हरवल्याची नोंद सुरत पोलीस स्टेशनला करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, DYSP Vinayak Kote, LCB police निरीक्षक संदीप पाटील, उपनिरीक्षक शरद बागल, सहकारी पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, समाधान गायकवाड, कैलास शिंदे, काशीनाथ पाटील, सागर साळुंखे यांच्या मदतीने चहूबाजूने तपास सुरू केला. सर्व हाडे साहित्य जप्त केले असून फॉरेन्सिक प्रयोगशाळेमार्फत DNA चाचणी केली, तांत्रिक माहिती उपलब्ध केली. तपासात असे आढळून आले की अनिल गोविंदा संदानशिव हा सुरतहून वैजंताबेन हिच्यासोबत आल्याने संपर्कात आला. 3 रोजी ती परत सुरतला आली. त्यानंतर ती पुन्हा संपर्कात आली. 5 रोजी पहाटे तो तिला धुळ्याकडून तिला जंगलात घेऊन आला आणि 5 रोजी पहाटे 4-4:30च्या सुमारास तिचा खून केला असा निष्कर्ष पोलिसांनी काढलाय.
अनिल विरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साक्री नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा जयश्री पवार यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागी सौ उषा पवार यांनी नगराध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला. उपजिल्हाधिकारी तथा पीठासीन अधिकारी संजय बागडे, साक्री नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी देवेंद्रसिंह परदेशी यांनी निवडीची औपचारिक घोषणा केली. यावेळी भाजपासह सेनेचे नगरसेवक उपस्थित होते. साक्री नगरपंचायतीतील सत्ता कारभाऱ्यांच्या नाराजी नाट्यावर चर्चा करीत तत्कालीन पदाधिकाऱ्यांना भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राजीनामे देण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा स्वीकृत सदस्य यांनी 30 जून रोजी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्याकडे आपले राजीनामे सुपूर्द केले होते. त्यानंतर नवीन अध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जिल्हाधिकारी यांनी जाहीर केला होता. त्यानुसार दिनांक 25 रोजी अध्यक्षपदासाठी उषा पवार यांचा एकमेव उमेदवारी अर्ज असल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नगराध्यक्षपदी उषा अनिल पवार यांची निवड झाल्याची घोषणा केली. याप्रसंगी विजय भोसले, आबासाहेब सोनवणे, पाणीपुरवठा सभापती दीपक वाघ, बांधकाम सभापती उज्ज्वला भोसले, नगरसेविका मनीषा देसले, जयश्री पगारिया, नगरसेवक ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, प्रवीण निकुंभे, रेखा सोनवणे, कल्पना खैरनार, नबीसाबी पठाण, संगीता भावसार, बापू गीते यांच्यासह शिवसेनेचे नगरसेवक पंकज मराठे, सुमित नागरे, राहुल भोसले, सोनल नागरे यांच्यासह भाजपाचे विनोद पगारिया, रंगा भवरे, ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष महेंद्र देसले, स्वप्नील भावसार, जुबेर पठाण, गोविंदा सोनवणे यांची उपस्थिती होती. कामकाजाच्या पूर्ततेसाठी मुख्य अधिकारी देवेंद्रसिंह परदेशी, बांधकाम अभियंता तेजस लाडे, जुबेर पठाण, दीपक पाटील, युवराज गीते, गोपनीय शाखेचे पोलीस कर्मचारी संजय शिरसाट, शांतीलाल पाटील आदींनी सहकार्य केले.
छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर शाहू महाराज, त्यानंतर या ठिकाणी भगवान एकलव्य, बिरसा मुंडा या सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो. अहिल्याबाई होळकर आणि आपले सगळे जे समाजसुधारक आहेत, स्वातंत्र्यवीर आहेत, या सगळ्यांना मी या ठिकाणी अभिवादन करतो.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.